श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल छोटासा शॉर्ट टाकला आणि तो सगळ्यांना आवडला आणि मी खरंच म्हणेन, लाख कोशिशे करलो, म्हणजे मराठीतच सांगते जाऊ दे, 100 प्रयत्न करा मला पाडण्याचा, माझे महाराज आहेत माझं बोट धरून मला उठवण्यासाठी. आणि हे अगदी खरं आहे. आपल्याला कोणीही कितीही पाडण्याचा प्रयत्न करू दे, पण जे वर्षानुवर्ष स्वामी भक्तीत आहेत, आता तुम्ही असो मी असो, मी सुद्धा 20 वर्ष स्वामी भक्तीत आहे, त्यामुळं मी काही नाही केलं तर मी महाराजांचं नाव घेणं सोडत नाही. त्यामुळं ज्याच्या पाठीशी साक्षात ब्रह्मांड नायक आहे त्या व्यक्तीला कधीही कोणत्याही गोष्टीला घाबरण्याची गरज नसते. हां, परीक्षेचा काळ नक्की येतो, त्यातून त्रास होतो, खूप आपण हळव्या असतो, त्यातूनही आपल्याला उभारी आणण्यासाठी महाराज नक्कीच मदत करतात. स्वामी सेवेकरांच्या आयुष्यामध्ये जास्त परीक्षा असते, काळ सुखी कमी असतो, पण असू दे, आपण स्वतःला भाग्यवान समजूया की आपण स्वामी सेवेकरी आहोत. खरंच भाग्य लागतं जेव्हा आपण स्वामींच्या सेवेमध्ये येतो. जवळजवळ 100मधले 10 व्यक्ती फक्त स्वामी सेवेकरी असतात आणि दररोज महाराजांचं नामस्मरण करत असतात. आणि ते 10 व्यक्ती जगातले सगळ्यात श्रीमंत समजेन मी, कोट्याधीश समजेन जे स्वामी सेवेकरी आहेत. जसं तुम्ही आणि मी, आपण स्वतःला कोट्याधीशच आहोत, कारण आपण महाराजांचे सेवेकरी आहोत. चला आता आपण आज कर्जमुक्तीविषयी एक व्हिडिओ बघणार आहे. एक साधारण 4-8 दिवसांपूर्वीच एका दादांचा मला मेसेज आला होता. त्या दादांनी मला पर्सनली कॉल केला होता. 6 महिने झाले असतील माझ्या मते या गोष्टीला, की ताई तुम्ही दिलेल्या कर्जमुक्तीच्या उपायांमुळे माझं अक्षरशः 1 कोटीचे कर्ज आता उतरत आलेले आहे. आणि ते वाचून मला तो कमेंट मी पिन पण केला होता आणि तो वाचून मला अतिशय आनंद झाला होता. आणि रिसेंटली परवा दिवशी त्यांचा फोन आला होता की त्यांनी आता तो त्यांचा बिझनेस लॉसमध्ये गेला होता, तो त्यांनी आता पुन्हा उभा केला आहे आणि पुन्हा त्यामध्ये गुंतवणूक करून खूप त्यांचं छान चालू आहे. आज कोटीचं कर्ज म्हणजे चेष्टा नाही आहे. आणि त्या दादांचं 1 कोटीचं कर्ज साधारण 6 महिन्यात निम्म्याच्या वर नील झालं, जेव्हा त्यांनी उपाय केले आणि कष्ट पण केले. दिवस रात्र तो माणूस मेहनत करत होता. नुसतंच तुम्हाला उपाय करून पैसे मिळणार आहेत का, तर नाही, त्यासोबत कष्टही करायचे. त्यासोबत त्यांनी आपल्याकडून फिरोजा मनी मॅग्नेट आणि पायराईट हे 3 ब्रेसलेट सुद्धा घेतले होते. ताई तुम्ही सिद्ध करून द्या, सिद्धच नाही, तुम्ही फक्त तुमच्या हस्ते महाराजांच्या पायाला लावून द्या आणि तेवढा विश्वास आहे की याच्यामुळे माझी कर्जमुक्ती होईल.
असं पण त्या दादांनी सांगितलं. आणि खरोखर त्यांना हे उपाय जे आहेत आणि हे जे 3 ब्रेसलेट जे आपण त्यांना सिद्ध करून दिले, महाराजांच्या पायाशी लावून दिले, त्याचा त्यांना अत्यंत जास्त फायदा झाला. मग तुम्ही पण जर अशा पेचामध्ये अडकला असाल ज्यातनं तुम्हाला बाहेर येणं मुश्किल झालं किंवा तुम्ही अत्यंत कष्ट करत आहात पण त्यातून तुम्हाला यश मिळत नाहीये, अशा वेळेस तुम्ही सुद्धा आत्ता जे तुम्हाला उपाय सांगणार आहे ते उपाय तर कराच, त्याशिवाय आपल्याकडून मनी मॅग्नेट, फिरोजा आणि पायराईट हे 3 ब्रेसलेट घ्या. मी सांगते म्हणून एकदा घ्या, साक्षात महाराजांच्या चरणांना लावून प्रार्थना करून लक्ष्मी मातेच्या चरणांना लावून आपण तुम्हाला ते देत असतो. आणि त्यात मी एक ऊर्जा टाकत असते की प्रत्येकाचा एक जे असतो ना, आपण आपला वर्ग जो आहे स्वामी सेवेकरी वर्ग, हा आपले सगळ्यांना सुखानं पुढे जायचं आहे. एकट्याला जायचंय का तर नाही, सगळ्यांना घेऊन जायचं आहे. कुणाच्याही आपल्याला पोटावर पाठीवर पाय देऊन पुढे जायचं नाही, कारण त्याला काही अर्थही नसतो. त्यामुळे मी जे सांगत आहे ते तुम्ही मनानं श्रद्धेनं करा, तुम्हाला त्याचा भरपूर लाभ होईल. जसा त्या दादांना झाला तसा तुम्हालाही लाभ होईल, याची मला तर खात्री वाटते. आता शक्यतो बघा, कर्ज जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ते व्यवहार तुम्ही गुरुवारी करू नका. म्हणजे गुरुवारी कर्ज काढूही नका आणि गुरुवारी कर्ज फेडूही नका. या दोन गोष्टी कटाक्षाने तुम्हाला टाळायच्या आहेत जर तुम्हाला कर्जमुक्त व्हायचं असेल किंवा घेतलेलं कर्ज तुम्हाला लवकर फेडायचं असेल तर. गुरुवारी जर तुम्ही कर्ज घेतलं तर ते कधीही लवकर फिटत नाही आणि गुरुवारी कर्ज फेडलं तर ते कधीही लवकर फिटतही नाही. त्यामुळं कर्ज घेण्यासाठी आणि कर्जमुक्तीसाठी मंगळवार हा दिवस चांगला आहे. मंगळवारी तुम्ही या दोन्ही गोष्टी करू शकता. आणि हप्ते सुद्धा तुम्ही मंगळवारी, भले तुम्हाला 1 कोटी कर्ज आहे पण 10,000 तरी हप्ता जर तुम्हाला द्यायचा आहे ना, तर ते तुम्ही मंगळवारी द्या. आणि लक्षात घ्या, कर्ज फेडण्याची वृत्ती ठेवा. कुणाकडूनही घेतलेलं असू दे, बँकेतलं असू दे किंवा एखाद्या व्यक्तीकडून घेतलेलं असू दे, ते तुम्हाला फेडायचे हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला फेडायचंच नसेल तर उपाय करून काही फायदा नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे घरातील जो मुख्य माणूस असतो, जो कमवतो, आता समजा माझ्या घरातली मी कमवती व्यक्ती आहे, तर त्या व्यक्तीने किचनमध्येच बसून जेवण करायचं. तुम्ही म्हणाल हे काय लॉजिक आहे, तर किचनमध्ये जेवण केल्याने आपला राहू खूप शांत होतो आणि राहू जर स्ट्रॉंग झाला तर आपल्याला छप्पर फाड पैसा देतो, हे मी तुम्हाला स्वतःवरून सांगू शकते. आणि घरातल्या मुख्य व्यक्तीने किचनमध्ये जेवावं, ताटामध्ये उष्ट सोडू नये आणि ताट आपलं आपण उचलून ठेवावं, त्यातलं खरकटं काढून ठेवावं. हा एक उपाय आहे बरं का, असं नाही की ह्याच्या मागे काही लॉजिक नाही आहे, हा खूप मोठा उपाय आहे. मात्र हा पूर्ण आता तुम्हाला सांगायचं तर व्हिडिओ अर्धा पाऊण तासाचा होईल, म्हणून थोडक्यात सांगते की आता घरातला तुमचे समजा पती कमवतायत, पतीला कर्ज झाले, सगळ्यांनीच किचनमध्ये जेवा. आता आमच्या किचनमध्ये जागाच नाहीये, त्यामुळे आम्ही जेवू शकत नाही. पण जर तुमचं किचन मोठं असेल तर किचनमध्येच बसून जेवण करा, स्वयंपाकघरामध्ये बसूनच जेवण करा. तुमचा राहू खूप जास्त स्ट्रॉंग होईल. सगळ्यांनी बसून एका वेळेस कुटुंबानं जेवण करा आणि तेही स्वयंपाकघरामध्ये बसून जेवण करा. त्यानंतर सोमवार आणि शुक्रवार तुम्हाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे माता लक्ष्मीला किंवा आपल्या कुलदेवीला, म्हणजे दोन्हीलाही चालेल. खीर करायची शेवयांची किंवा कोणती तुम्हाला जमेल ती, मखाण्याची केली तर जास्त चांगलं. आणि तो नैवेद्य महालक्ष्मीला कुलदेवीला दाखवायचा आणि दोन्हीचा मंत्र 11-11 वेळा करायचा. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. आणि तुम्हाला कुलदेवीजवळ महालक्ष्मी मातेजवळ प्रार्थना करायची आहे की मला एवढं एवढं कर्ज आहे आणि ते उतरण्यासाठी मला ताकद दे, पैसा दे, धन दे, जसं मी ते कर्ज उतरवू शकेल. त्याचप्रमाणे आता हे सुद्धा वास्तुशास्त्रातला उपाय आहे की पाण्याची बादली बाथरूममध्ये एक कायम भरलेली ठेवा. कायम, खूप छोटा उपाय आहे पण खूप मोठे लाभ देतो. पहिली गोष्ट, बाथरूम स्वच्छ ठेवा. दुसरी गोष्ट, बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली भरून ठेवा. आता माझ्याकडे पण आहे निळ्या रंगाची बादली, बाथरूममध्ये रोज भरून ठेवा, रिकामी ठेवायची नाही. रात्री किचन आवरलं की किचनमध्ये पण एक पेला बादली जे काही असेल छोटं ते भरून ठेवा. रात्री माता लक्ष्मीचा घरामध्ये फेरा असतो आणि ती जी किचनमधली बादली आहे ती सकाळी तुम्हाला उंबऱ्यावर किंवा उंबऱ्याच्या बाहेर अशी पूर्ण टाकून द्यायची आहे. फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर त्यातलं पाणी उंबऱ्यावर शिंपडा, पितृशांती मिळते आणि बाकीचं मग झाडाला घालून टाका. बाथरूममधलं पाणी ते बाथरूम घासायला तुम्ही किंवा कपडे भिजवायला वापरू शकता. पुढचा उपाय आहे 3 सोमवार उपाय करायचा आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण बघा, यातले जे जमतील ते उपाय लिहून घ्या आणि त्या त्याप्रमाणे करा. कर्ज नाही फिटलं तर नाव बदलेल. 3 सोमवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 3 सोमवार तुम्हाला उपवास करायचा आहे. केळ किंवा संत्र हे खाऊ शकता, 2 फळं तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला काय करायचंय, सकाळी आंघोळ करायची आहे, तांब्यामध्ये पाणी घ्यायचंय, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी आणि खडी साखर आणि मध एवढं टाकायचं आहे. आणि खडी साखर हे झालं की तुम्हाला शिवमंदिरात जायचं आहे आणि शिवमंदिरात अभिषेक करायचा आहे आणि तिथंच बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. तिथून बाहेर आलात की 3 गरिबांना, कोणीही गरीब असतील त्यांना 11-11 रुपये दान करायचे आहेत. हा उपाय तुम्हाला 3 सोमवार करायचा आहे. मध्ये आधे तुमचा मासिक धर्म वगैरे आला तर एक सोमवार गॅप पडला तरी पुढे तुम्ही कंटिन्यू करू शकता. आता पुढचा उपाय, हनुमानाला पान चढवणे. हनुमानाला गोड पान, ज्याला आपण आमच्या इथं तर गोड पानच म्हणतात किंवा मसाले पान म्हणतात, मिठा पान ज्याला म्हणतो, तो तुम्हाला मंगळवारी चढवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला विड्याच्या 11 पानांवर शेंदुराने राम लिहायचं आहे. या बोटाने पाणी घालायचं शेंदुरामध्ये आणि राम लिहायचं आहे. प्रत्येक पानावर 11 पानांवर राम लिहायचं आहे. त्याची लाल कलाव्यानं माळ करायची आहे आणि ती हनुमानाला घालायची आहे. हा उपाय सलग 3 मंगळवार किंवा 11 मंगळवार किंवा 21 मंगळवार करायचा आहे. कर्ज उतरेपर्यंत केलात तर खूप जास्त चांगलं. साक्षात हनुमान, चिरंजीवी हनुमान तुमच्या मदतीला धावून येतील आणि तुमचे कर्ज कमी होण्यास मदत होईल. तिथे बसून किंवा घरी येऊन 3 वेळा हनुमान चालिसाचे पठण करायचे. दररोज तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करायचे. पुढचा उपाय सुद्धा अत्यंत प्रभावशाली आहे. तो उपाय सांगण्याच्या आधी तुम्हाला सांगू इच्छिते, व्हिडिओच्या खाली तुम्हाला लाईकचं बटन दिसत असेल, ते लाईकचं बटन दाबा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेलचं बटन दिसेल, ते दाबा आणि खाली ऑल दिसेल त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर चला पुढचा उपाय बघूया. शनिवारी, प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाला सकाळ संध्याकाळी जाऊन तुम्हाला पाणी घालायचे आहे. पाण्यामध्ये थोडं साखर आणि कच्चं दूध घालायचे आणि हे पाणी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली घालायचं आहे. आणि चौमुखी दिवा 4 वातींचा म्हणजे 8 वातींचा चौमुखी दिवा कणकेचा किंवा पणती, त्यामध्ये तिळाचं तेल तुम्हाला घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. हा उपाय सुद्धा 21 शनिवार तुम्हाला करायचा आहे. हा 21 शनिवार उपाय केला तर 21व्या शनिवारपर्यंत तुमचं कर्ज अक्षरशः तुम्ही कर्जमुक्त सुद्धा झालेला असाल. पुढचा उपाय आहे नारळाचा. हा पण खूप पॉवरफुल उपाय आहे. शनिवारी तुम्हाला नारळाला लाल धागा गुंडाळायचा आहे. साधारण 5 किंवा 7 वेढे कलाव्याचे नारळाला बांधायचे आहेत. त्यानंतर तुमच्यावरून हा नारळ अँटी क्लॉकवाईज म्हणजे डावीकडून उजवीकडे 7 वेळा ओवाळायचा आहे आणि त्यानंतर हा वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. प्रत्येक शनिवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे जोपर्यंत तुमचे कर्जमुक्तीचे मार्ग मोकळे होत नाहीत. तर हे जे उपाय आहेत ते साधे सुधे नाही आहेत, तर अत्यंत प्रभावशाली उपाय आहेत. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, कर्जमुक्त होण्यासाठी तुम्ही हे उपाय करून बघा, तुम्हाला याचा लाभ आल्याशिवाय राहणार नाही. अनुभव सिद्ध उपाय आहेत, येणार म्हणजे येणार. आज त्या ज्या व्यक्तीचं कर्ज फिटलं तो मला पैसे देऊ बघत होते ते दादा की ताई तुमच्यामुळं माझं कर्ज फिटलं आहे, हे तुम्हाला माझ्याकडून एवढं एवढं बक्षीस, 1 रुपया पण नको म्हटलं. तुम्ही कर्जमुक्त झाला आहात, मला ह्याच्यातच आनंद आहे. आशीर्वाद द्या, ते खूप कामाला येतात. कधी पण बघा, खरेपणा आणि आशीर्वाद हा खूप कामाला येतो. कधीही माणसाने खरेपणा सोडू नये या मताची मी आहे. तर चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.